समृद्धी महामार्गावर अडीच कोटींची वॅक्सीन चोरी, आंतरराज्य टोळीला Washim पोलिसांनी केली अटक, अडतीस लाखांचा मुद्देमाल जप्त, आरोपींनी अकरा गुन्ह्यांची कबुली दिली. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, गुजरातमध्येही आरोपींच्या टोळीने चोरी केली. Washim एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथे समृद्धी महामार्गावर चालत्या कंटेनरमधून तब्बल दोन कोटी त्रेचाळीस लाखांच्या वॅक्सिनची रॉबरी केल्याची घटना समोर आली. ही चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला Washim पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून अडतीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. चोरी गेलेल्या वॅक्सिनचा मात्र अजूनही शोध घेतला जात आहे. या गुन्ह्यात पोलिसांनी सहा आरोपींना अटक केली आहे. भिवंडी येथून नागपूरमार्गे कोलकाता येथे डिलिव्हरीसाठी निघालेल्या कंटेनर एम एच शून्य चार जे के सत्तर चौपन्नमधील शेहेचाळीस बॉक्स औषध अज्ञात चोरट्यांनी तेवीस जुलै रोजी चालत्या गाडीतून लॉक कापून चोरली होती. या संदर्भात कंपनीने तक्रार दिल्यानंतर कारंजा ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा, सायबर सेल आणि कारंजा ग्रामीण पोलीस यांनी संयुक्त तपास सुरू करत तब्बल पंच्याऐंशी हजार वाहनांची तपासणी करून पोलिसांनी संशयित ट्रक शोधून काढला. त्यानंतर हे आरोपी गोवा येथे अशाच प्रकारच्या दुसऱ्या रॉबरीसाठी जात असताना Washimच्या कारंजा परिसरात पोलिसांनी धाडसी कारवाई करून चार आरोपींना अटक केली. तर त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढे मध्य प्रदेशातील देवास येथे मुख्य सूत्रधार राजेंद्र चौहान आणि त्याचा साथीदार भारत घुडावद यांना अटक करण्यात आली. हे सर्व आरोपी मध्य प्रदेशातील राहणारे आहेत. कारवाई दरम्यान इलेक्ट्रॉनिक कटर, ट्रक व स्कॉर्पिओसह अडतीस दशांश वीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींनी महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक व गुजरातमध्ये अशा प्रकारच्या चोरी केल्याचं कबूल केलं आहे. त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात असेच अकरा गुन्हे दाखल असून पुणे पोलिसांनी मोक्का अंतर्गत देखील त्यांच्यावर कारवाई केली आहे. सध्या सर्व आरोपींना बारा सप्टेंबरपर्यंत पोलीस कस्टडी मिळाली असून पुढील तपास सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Washim.